मी उद्या किंवा परवा, देवेंद्रजींनी वेळ दिली आहे, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी त्यांच्याकडून सूचना प्राप्त करून त्या खालच्या कोर्टापासून तर हायकोर्टात ज्या ज्या परवानग्या लागतील त्या कायदेशीर परवानग्या घेऊन ही केस फास्ट
जय हिंद मित्रांनो, चाळीसगाव तालुक्यातील धनगर समाजातील माझ्या मित्राला पोलीस कॉन्स्टेबल शुभम अनिल अगोणे यांना अजून देखील न्याय मिळालेला नाही आहे. तर आमदार साहेब, आता इव्हेंट झाला असेल तर थोडं ती फास्ट ट्रॅकवर केस टाकली आहे आपण. त्या दिवशी बॅनरबाजी खूप करतात, बोल बच्चन नाही तर थेट ॲक्शन. कुठे गेली ॲक्शन? जवळपास 8-9 महिने होत आहेत ह्या केसला. आता हवा तुमची जोरदार ॲक्शन चालू आहेत, इव्हेंटवर इव्हेंट चालू आहेत, तर त्या इव्हेंटकडे थोडं दुर्लक्ष करा, कारण की आता फक्त आपल्याकडे 60 दिवस आहेत. या तालुक्यातील केसेस ज्या जुन्या आहेत यांच्याकडे थोडं लक्ष द्या, दुसऱ्या इव्हेंट मॅनेजमेंटकडे लक्ष नका देऊ. गोरगरीब जनताला न्याय द्या आणि माझ्या धनगर समाजाला न्याय द्या, कारण की हे तुम्हाला कामात येणार आहे, इव्हेंट नाही कामाला येणार. साहेब, थोडं लक्ष द्या. हेच माझं सकळ चाळीसगाव तालुक्यातील धनगर समाजाला सांगणं आहे. आपण आपल्या भावाला गमावलं आहे आणि जर कधी याच्यामध्ये कोणी <clears throat> आमदार, खासदार हे जे कोणी असतील त्यांच्यावर हे गुन्हे दाखल झालेच पाहिजे. आणि याच्यामागे जर काही षडयंत्र असलं, ज्या गुन्हेगारांना बचाव कोण करत आहे, काय करत आहेत, या गुन्हेगारांना शिक्षा तर झालीच पाहिजे, पण वाचवतो कोण याची देखील कसून चौकशी झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
आणि भाऊ, तुमच्या माहितीसाठी सांगतो, या तालुक्यामध्ये एक माणूस तुम्हाला असा भेटणार नाही की आमदारने आम्हाला शब्द दिला आणि फसवलं. मी स्वतःचं नुकसान करून घेतो, परंतु एकदा जर शब्द दिला तर शब्दाला जागतो. सदसद्विवेकबुद्धी आणि छातीवर हात ठेवून फक्त विचारा, आपल्या समाजाला कोणी काय दिलं?